आपण नाश्ता बनवणार आहोत, त्यासाठी लागणार आहे रवा, दही, मोहरी, जिरा, मीठ, हळद, तिखट, बीट, शिमला मिर्च, कढीपत्ता, आलू, कांदे आणि मिरची. सर्वात आधी रवा दही मिक्स करून घेऊ. एक वाटी रवा आहे, अर्धी वाटी दही आहे, दहीच्याच वाटीने एक वाटी पाणी आहे. असं छान मिक्स करून घेऊ. मिक्स झालेलं आहे. आता 10 मिनिट झाकून असंच ठेवायचं. 10 मिनिट झालेले आहे. दही आणि रवा मिक्स झालेला आहे बघा. यात घालू किसलेला आलू आणि मिक्स करून घेऊ. यात घालू शिमला मिर्च, बीट, किसलेला बीट आहे, मिरची 3 आहेत मिरच्या चिरलेल्या, कांदा 1 आहे चिरलेला. यांना मिक्स करून घेऊ. चांगल्याने मिक्स झालेला आहे. यात आपण तिखट घालू. तिखट आहे अर्ध्यातून अर्धा चम्मच, मीठ आहे अर्धा चम्मच. पुन्हा मिक्स करून घेऊ चांगल्याने. मिक्स झालेला आहे. आता पॅन गरम करून घेऊ. पॅन गरम झालेला आहे. यात थोडं तेल घालू, जास्त पण घालायचं नाही, ते असं हलवून घ्यायचं. मोहरी आहे अर्धा चम्मच, अर्धा चम्मच जिरा आहे. कमी गॅसवरच करायचं आहे. कढीपत्ता आहे आणि मिश्रण असं घालून घ्यायचं होतं.
कमी तेलामध्ये नाश्ता छान होते हे. आता याला झाकून ठेवू 5 मिनिट कमी गॅसवर. 5 मिनिट झालेले आहे. आपला पराठा बघू. पलटवून घेऊ. झालेला आहे. असं 5 मिनिट कमी गॅसवर ठेवू. 5 मिनिट झालेले आहे. आपला नाश्ता शिजलेला आहे. आता प्लेटात काढून घेऊ. गॅस बंद करून घेऊ आणि प्लेटात काढून घेऊ. आपला नाश्ता झालेला आहे. असे तुम्ही बनवा, खा आणि मला कमेंट्स करून सांगा. धन्यवाद.